कारंजा तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून वातावरणात काहीसा बदल झालेला आहे. ऊन सावलीचा खेळ सुरू असतानाच 2 दिवसांपासून मध्यरात्री विजेचा कडकडाटासह पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. परिणामी गुरुवारला दिवसभर वातावरणात गारवा निर्माण झाला होता. कारंजा येथे पावसाच्या आगमनानंतर परिसरात वातावरण गारठले. 2 दिवसांपासून सायंकाळी वारा सुरू झालाय, पण पाऊस येईल असे वाटत नव्हते. रात्री 7-8च्या सुमारास अचानक वारा सुरू झाला. विजेच्या कडकडाट होता पावसाने हजेरी लावली. सुमारे एका तासापेक्षा अधिक काळ पाऊस झालाय. मध्यरात्री बुधवार गुरुवार मध्यरात्री पाऊस झाल्यामुळे त्याचा परिणाम दिवसभर जाणवत होता. कडक ऊन कारंजाकरांना सोसावे लागत असताना अचानक गारवा निर्माण झाला. परंतु या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे आतोनात हाल होत असून शेतकऱ्यांच्या शेतातील कांदा, मका, भुईमुग या पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.